नमस्कार, मी सचिन किशोर उबाळे. गेल्या दीड वर्षापासून बीड जिल्ह्यातील Dnyanradha multistate, Sairam multistate, Masaheb Jijau multistate, Rajasthani multistate, Marathwada urban multistate आणि आदी इतर छोट्या मोठ्या मल्टीस्टेट, या मल्टीस्टेटमध्ये लाखो गोरगरीब कष्टकरी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या ठेवी ज्या अडकलेल्या आहेत त्या ठेवी परत मिळण्यासाठी गेल्या दीड वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलनं, निवेदनं, रास्ता रोको, जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चे, हे आंदोलन लढा सर्वसामान्यच्या बॅनरखाली सर्व ठेवीदाराला एकत्रित घेऊन गेल्या दीड वर्षापासून सुरू आहे. आणि आता हे प्रकरण अशा स्टेजवरती येऊन पोहोचलेलं आहे की ज्ञानराधा मासाहेब जिजाऊ या बँकेवरती केंद्रीय निबंधक यांनी लिक्विडेटर यांची नेमणूक केलेली आहे आणि लिक्विडेटर अर्थातच बीड जिल्हा उपनिबंधक समृद्ध जाधव साहेब यांची निवड ही केंद्रीय निबंधकांनी केलेली असून त्यांच्याकडं ह्या पूर्ण मल्टीस्टेटचा कारभार आता आलेला आहे आणि आता या ठेवी कशा परत मिळणार म्हणून आज जिल्हा उपनिबंधक यांच्याकडं वारंवार आम्ही ठेवीदार येत असतो आणि याचा एक भाग म्हणून आजही आम्ही या कार्यालयामध्ये आलो आणि त्यांना विचारणा केली असता की साहेब काय प्रोसिजर आहे, कुठपर्यंत काम आलंय, तुम्ही काम घेतल्यापासून तुम्ही काय काम केलंय, तर आज आम्हाला या ऑफिसमध्ये असं सांगण्यात आलं की ज्ञानराधाचा जो काही डाटा आहे कॉम्प्युटरमध्ये तो डाटा ओरिजिनल डाटा घेण्याची रिक्वेस्ट त्यांनी संबंधित विभागाकडे केली असून एक दोन दिवसामध्ये त्यांना संपूर्णतः original data D D R यांच्याकडे येणार आहे आणि त्याच्यानंतर ते पुढील कारवाई करणार आहेत. परंतु मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच दिवस झाले की ठेवीदार विचारतात काय अपडेट आलेत का, काय होणार आहे का, तर ठेवीदाराला मला सांगायचंय की गेल्या दीड वर्षापासून तर तुम्हाला घेऊन जो उभा केलेला लढा आहे तो कुठंतरी पुढे जातोय. गेल्या आता हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या मराठवाड्यातल्या बऱ्यापैकी आमदारांनी हा प्रश्न आपला विधान भवनामध्ये मांडला आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो असे या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर, कॅबिनेट मंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या दीड वर्षापासून हे लढा चालू आहे. आता विधान भवनामध्ये आमच्या बीड जिल्ह्याचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी पोटतिडकीनं हा विषय मांडला. अण्णाला जी जी काही माहिती पाहिजे होती सुरेश अण्णा धस यांना या मल्टीस्टेटच्या संबंधामध्ये त्यांना संपूर्णतः माहिती देण्याचं काम एक तुमचा सर्व ठेवीदाराचा भाऊ म्हणून मी ज्ञानराधाच्या संबंधी आणि इतर मल्टीस्टेटच्या संबंधी जी काही माहिती आहे ती सुरेश अण्णा धस यांना दिली आणि अण्णांनी अतिशय पोटतिडकीनं तो विषय अजितदादा पवार असतील यांच्याकडे मांडला.
देशा राज्याचे <coughs> मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील यांच्याकडेही त्यांनी तो विषय मांडलाय आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केलेला आहे की येत्या चार ते आठ दिवसामध्ये आपली बैठक ही मंत्रालयामध्ये होणार आहे आणि मंत्रालयामध्ये बैठक होऊन याच्यावरती तोडगा तोडगा काढण्याचा प्रयत्न आपण सर्व ठेवीदाराच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील यांनाही आपण सर्व मराठवाड्याच्या वतीनं हा पोटतिडकीनं विषय त्या ठिकाणी आपण मांडणार आहोत आणि ठेवीदारांचा पैसा कसा लवकरात लवकर मिळेल याच्यासाठी प्रयत्न आपण करणार आहोत. ठेवीदाराला अजून एक प्रश्न पडलेला आहे की बरेच दिवस झालेत आपल्या गाठी भेटी नाहीयेत, परंतु ठेवीदाराला या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक सांगायचंय की हा लढा कुठेही थांबलेला नाहीये, हा लढा कुठेही थांबणार नाहीये. जोपर्यंत तुमचे पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे. परंतु एक स्टेज असती, आपण सुरुवातीला निवेदनं दिली, त्याच्यानंतर मोर्चा काढला, त्याच्यानंतर रस्ता रोको केला. मी स्वतः दोन वेळेस आठ आठ दिवसाचा आमरण उपोषण या विषयावरती केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सर्वच मल्टीस्टेटचे चेअरमन आज जेलमध्ये आहेत, परंतु काही संचालक मंडळ त्यांचा अद्यापही फरार आहे. त्याच्यासाठी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून ज्यांची आता नव्यानं नियुक्ती झालेली आहे यांची भेट सुद्धा उद्याच्याला प्रमुख काही ठेवीदाराला घेऊन उद्याच्याला पोलीस अधीक्षकांची भेट घेतली जाणार आहे आणि उर्वरित संचालक मंडळ असेल, जे काही प्रमुख कर्मचारी असतील यांना लवकरात लवकर अटक करा, किमान बैठकीच्या अगोदर अटक करा. आम्हाला आता कुठल्याही प्रकारचं आंदोलन करायला भाग पाडू नका. जर आता या जिल्ह्यामध्ये आंदोलन जर उभं राहिलं तर ते आंदोलन कसं होईल हे सांगता येणार नाही, कारण अनेक ठेवीदारांचे जे काही प्रश्न आहेत, अनेकांच्या मुलीचे लग्न राहिलेत. हे माझ्या बरोबर सेवानिवृत्त कर्मचारी इथं सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला अनेक प्रकारचे आजार झालेले आहेत, शुगर झाली आहे, बीपी झाली आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराने ते ग्रासलेत. आयुष्याची जमापुंजी या बँकांमध्ये, या मल्टीस्टेटमध्ये टाकलेली आहे, परंतु गेल्या दीड वर्षापासून एक दमडाही कुणाला मिळालेला नाही. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून या राज्यकर्त्यांना, शासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती असेल की फरार आरोपींना तात्काळ अटक करा. डीडीआर म्हणून ज्यांची लिक्विडेटर म्हणून ज्यांची निवड केलेली आहे हा एकटा माणूस सर्व काम करू शकत नाही. इथं आल्यानंतर जी माहिती आम्हाला मिळते त्या माहितीनुसार एकटा माणूस सगळ्यांचं काम करू शकत नाही, म्हणून होणाऱ्या बैठकीतही हा विषय मी घेणार आहे.
की यांना सपोर्टेड म्हणून इथं कर्मचारी आपल्याला नेमावे लागतील आणि आमचा जो काही विषय आहे तो फास्ट ट्रॅक वरती घेऊन तात्काळ लवकरात लवकर आमच्या ठेवी कशा मिळतील याचा प्रयत्न संबंधित राज्याचे मुख्यमंत्री, दोन्हीही उपमुख्यमंत्री, बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन प्रशासनाकडे ही माहिती कळवावी. उद्याच्याला तरी एस पी साहेबांची भेट घेतली जाणारच आहे. आणि मला काही ठेवीदारांचे फोन येतात की प्रकरण कुठपर्यंत आलंय, प्रकरण शासकीय प्रक्रिया त्याची चालू आहे, प्रशासकीय लेवलवरती त्याचं काम चालू आहे, परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये कुठलीही गती याला आलेली नाही. आणि अशा गतीने जर काम चाललं तर मला असं वाटतं की आपला प्रश्न लवकर मिटणार नाही. कारण ठेवीदारांनो ठेवीदारांमध्ये अनेक संभ्रम निर्माण करणारे लोक सुद्धा आपल्यामध्ये आहेत की आता पैसे मिळणार नाहीत, पैसे सोडून द्या, पैसे येणारच नाहीत. आणि ग्रुपवरती वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज टाकून आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा बीपी आणि शुगर वाढवणारी मंडळी सुद्धा आपलीच आहे. माझी त्या लोकांनाही हात जोडून विनंती आहे की आपले वडील, आपले चुलते, आपले आजोबा कुणीतरी याच्यामध्ये आपले पैसे असणार आहेत, त्याच्यामुळं मनाला दुःख वेदना होणारे मेसेज या ग्रुपवरती टाकू नका. हा प्रश्न आपण सगळ्यांच्या ताकदीवरती लढतोय. आमदार सुरेश धसांनी हा प्रश्न लावून धरलेला आहे. त्यांना पाहिजे ती माहिती, पाहिजे ती मदत एक ठेवीदार, ठेवीदाराचा भाऊ आणि एक आंदोलक म्हणून मी अण्णाला शब्द दिलाय की अण्णा जे जे काही करायचंय ते तुम्ही सांगा कशा प्रकारे करायचंय. अण्णांनी तो प्रश्न लावून धरलेला आहे. येत्या लवकरात एक चार ते आठ दिवसामध्ये आपली मंत्रालयामध्ये मुंबईला बैठक होणार आहे आणि त्या बैठकीतून काहीतरी चांगला आउटपुट आपल्याला मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि त्याच्यानंतर मला अजून फोन यायला लागलेत की कुठंतरी जायचंय, कुठंतरी निवेदन द्यायचंय. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातूनही सांगेल की ज्या ज्या ठेवीदाराला जे जे करता येईल ते ते त्या ठेवीदारांनी करावं. कुठं जायचं असेल तिथं जावं, जिथं निवेदन द्यायचं असेल तिथं द्यावं. प्रत्येकाला लोकशाहीनं दिलेला तो अधिकार आहे. आपण ठेवीदार म्हणून सर्वांनी एकत्रित राहिलं पाहिजे, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे. ज्या ज्या वेळेस कुठं जायचं असेल, ज्या ज्या वेळेस कुठं आंदोलन असेल त्या त्या ठिकाणी आज आपण मोठ्या मनानं सांगतो की ज्ञानराधाच्या ठेवीदाराची संख्या सव्वा लाख आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यकर्त्याला आणि प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला मी विनंती करणार आहे की याच्यानंतरचं जे आंदोलन असेल ते आंदोलन रेकॉर्ड ब्रेक असेल, जो मोर्चा असेल तो रेकॉर्ड ब्रेक असेल, जर आम्ही रस्ता रोको केला तो रस्ता रोको रेकॉर्ड ब्रेक असेल. त्याच्यामुळं आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या तात्काळ सोडवाव्यात आणि गोरगरीब कष्टकरी मायबाप ठेवीदारांचे पैसे लवकरात लवकर कसे मिळतील याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा, एवढी त्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.